नमस्कार, मी तुमचा लाडका भाऊ. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 2025-2026 या वार्षिक वर्षासाठी निधी वितरण करण्याबाबत हा GR जो आहे तो काढण्यात आला आहे. मित्रांनो, जो मागील प्रलंबित जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे 1500 रुपये, तो हप्ता मिळण्यासाठी हा GR जो आहे तो आज 29 ऑक्टोबर रोजी काढण्यात आला आहे. मित्रांनो, काय आहे माहिती आपण सविस्तर जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनुसूचित घटकांकरिता 2025 आर्थिक वर्षासाठी म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कार्यक्रम अंतर्गत जो मागील जो हप्ता आहे म्हणजे चालू महिन्याचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, या महिन्यासाठी जो हप्ता वितरण केला जाणार आहे, या हप्त्यासंदर्भात हा जो GR आहे तो काढण्यात आला आहे आणि त्यासाठी जो निधी जो आहे तो 3960 कोटी एवढा निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा हप्ता जो आहे तो 2 ते 3 दिवसामध्ये जमा होण्याची शक्यता आहे, या माहितीवरून समजून घेऊ शकतो. मित्रांनो, 410 कोटी जे आहे ते अक्षरी एवढे कोटी जो निधी जो आहे तो ऑक्टोबर महिन्यासाठी वितरित केला जाणार आहे आणि जो टोटल मिळून 4000 जो कोटी आहे तो पूर्ण वर्षभरासाठी ठेवणार आहेत आणि आता सध्या ऑक्टोबर महिन्यासाठी 400 कोटी काहीतरी लाडक्या बहिणी योजनेसाठी वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केलं नाही त्यांनी eKYC करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला हप्ता जो आहे तो लवकरच वितरित केला जाणार आहे. ही माहिती तुम्हाला जर पाहायची असेल तर महाराष्ट्र GOV या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा शासन निर्णय पाहू शकता. हा जो शासन निर्णय आहे आज काढण्यात आला आहे. तर ही माहिती जी आहे ते तुम्ही आणखीन चौकशीसाठी या वेबसाईटवर जाऊन पाहू शकता. असेच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.